ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे.
मार्क ट्वेन यांचं एक वाक्य आहे जे मला नेहमी विचार करायला लावतं. ते म्हणाले होते, भारत मानवाच्या जातीचा पाळणा आहे, मानवी इतिहासाची आई आहे. आता हे विधान ऐकल्यावर खूप भारी वाटतं, पण आज आपल्याकडे जे काही स्रोत आहेत त्यांच्या आधारे आपण हे जरा तपासून पाहूया का? म्हणजे आपण प्राचीन भारताच्या इतिहासातल्या काही निवडक गोष्टींवर नजर टाकूया, पण नुसती फॅक्ट्सची यादी म्हणून नाही.
बरोबर. म्हणजे आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया की त्या काळात असं काय म्हणतात त्याला, इकोसिस्टीम होतं, ज्यामुळे इतके मोठे शोध लागले, इतकी प्रगती झाली. या सगळ्या गोष्टी एकमेकांशी कशा जोडलेल्या होत्या आणि याची सुरुवात कुठून झाली असेल, तर ती झाली असेल स्थिर आणि प्रगत शहरांपासून.
म्हणजे आपण सुरुवात करतोय जगातल्या अशा एका शहरापासून जे आजही तितकंच जिवंत आहे, वाराणसी किंवा काशी. स्रोतांनुसार हे शहर किमान 3000 वर्ष जुनं आहे. पौराणिक कथा तर सांगतात की भगवान शिवांनी 5000 वर्षांपूर्वी याची स्थापना केली.
हो, आणि ही फक्त वयाची गोष्ट नाहीये. वाराणसी हे सतत सतत वसलेलं शहर आहे. याचा अर्थ इथे हजारो वर्ष संस्कृती, ज्ञान आणि जीवनप्रणाली अखंडपणे वाहत राहिली आहे. आणि हे शहर फक्त हिंदूंसाठीच नाही, तर जैन आणि बौद्ध धर्मासाठीही एक महत्त्वाचं केंद्र होतं. गंमत म्हणजे साधारण 2500 वर्षांपूर्वी जेव्हा गौतम बुद्ध इथे आले होते, तेव्हाही या शहराला प्राचीन शहर म्हणूनच ओळखलं जायचं. यावरूनच त्याच्या प्राचीनतेचा आवाका लक्षात येतो.
बरोबर. म्हणजे इतकी प्रगत आणि स्थिर शहरं चालवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी प्रचंड ज्ञानाची आणि व्यवस्थापनाची गरज लागली असणार. मग हे ज्ञान लोकांना मिळत कुठून होतं? यातूनच कदाचित जगातल्या पहिल्या विद्यापीठांची संकल्पना पुढे आली असावी.
अगदी बरोबर. आणि इथेच तक्षशिला विद्यापीठाचं नाव समोर येतं. इसवी सन पूर्व 700मध्ये स्थापन झालेलं जगातलं पहिलं विद्यापीठ. आज हे ठिकाण पाकिस्तानात आहे, पण तेव्हा ते ज्ञानाचं एक जागतिक केंद्र होतं. विचार करा, जगभरातून 10,500पेक्षा जास्त विद्यार्थी तिथे शिकायला येत होते.
10,000 त्या काळात. आणि विषय कोणते होते? फक्त धर्म आणि तत्वज्ञान?
अजिबात नाही. तिथे 60पेक्षा जास्त विषय शिकवले जायचे. त्यात विज्ञान, गणित, वैद्यकशास्त्र, राजकारण, संगीत, खगोलशास्त्र, अर्थशास्त्र सगळं काही होतं.
आणि म्हणूनच तर महान अर्थशास्त्रज्ञ आणि रणनीतिकार चाणक्य तेथे आचार्य होते. ते याच ज्ञानपरंपरेतून घडले होते.
तक्षशिलाचं वर्णन ऐकूनच अंगावर काटा येतोय. पण आपल्या स्रोतांमध्ये नालंदाचाही उल्लेख आहे, जो खूप प्रसिद्ध आहे. या दोन ज्ञानकेंद्रांमध्ये काही स्पर्धा होती का, की ते वेगवेगळ्या काळातले होते? म्हणजे तक्षशिला असताना नालंदाची गरज का भासली?
खूप चांगला प्रश्न आहे. नालंदा हे तक्षशिलाचं एक प्रकारे इव्हॉल्युशन किंवा पुढचं अधिक संघटित रूप होतं. तक्षशिलामध्ये गुरु आणि त्यांचे शिष्य अशी एक विखुरलेली व्यवस्था होती. तर नालंदा हे जगातलं पहिलं रेसिडेन्शियल युनिव्हर्सिटी होतं, जिथे विद्यार्थी आणि शिक्षक एकत्र राहत होते. ते अधिक सुनियोजित होतं, त्याचा एक ठरलेला अभ्यासक्रम होता आणि ते प्रामुख्याने उच्च शिक्षणावर, म्हणजे आजच्या भाषेत पोस्ट ग्रॅज्युएशनवर लक्ष केंद्रित करत होतं.
अच्छा, म्हणजे तिथे प्रवेश मिळवणं अजिबात सोपं नव्हतं असणार.
अजिबात नाही. नालंदाची प्रवेश परीक्षा खूप कठीण होती. असं म्हणतात की 10पैकी फक्त 2-3 विद्यार्थीच ती उत्तीर्ण होऊ शकत होते.
कोरिया, जपान, चीन, तिबेट, तुर्कस्तान अशा देशांमधून विद्यार्थी खास इथे शिकायला येत होते.
थांबा, म्हणजे हे ज्ञान सर्वांसाठी खुलं नव्हतं का? यातून एक प्रकारची इंटेलेक्च्युअल इलीट किंवा बौद्धिकदृष्ट्या उच्चभ्रू वर्ग तयार होत होता का? काही अंशी म्हणता येईल, पण ही इलीट जन्मावर नाही तर पात्रतेवर आधारलेली होती आणि हीच गोष्ट त्या काळात क्रांतिकारक होती. आपल्याला ही सगळी माहिती मिळते ती ह्युएनसांग आणि इत्सिंग यांसारख्या चीनी प्रवाशांच्या लिखाणातून. ह्युएनसांग 7व्या शतकात भारतात आला होता आणि त्याने तब्बल 2 वर्ष नालंदामध्ये घालवली, आधी विद्यार्थी म्हणून आणि नंतर शिक्षक म्हणून.
काय सांगताय? एक परदेशी विद्यार्थी तिथे शिक्षक बनला. यावरूनच तिथल्या मोकळ्या वातावरणाचा अंदाज येतो. त्याने काय लिहिलं नालंदाबद्दल?
त्याच्या नोंदीनुसार त्याच्या काळात नालंदामध्ये 10,000 विद्यार्थी आणि 1510 शिक्षक होते. आणि असाही एक अंदाज आहे की महान गणितज्ञ आर्यभट्ट ते काही काळ या विद्यापीठाचे प्रमुख होते. पण नालंदाचं खरं वैशिष्ट्य होतं तिथलं ग्रंथालय.
हो, मी ऐकले त्याबद्दल. धर्मगंज नावाचं ग्रंथालय, बरोबर?
हो, ते ग्रंथालय 3 मोठ्या अनेक मजली इमारतींमध्ये विभागलेलं होतं. रत्नसागर, रत्नोदधी आणि रत्नरंजक. त्यात लाखो हस्तलिखितं होती.
च्या लायब्ररीपेक्षाही मोठं. आणि हे सगळं हाताने लिहिलेलं होतं, प्रिंटिंग वगैरे काही नसताना. कल्पनाच करवत नाहीये.
हो, म्हणूनच ते ज्ञानाचं जगातील सर्वात मोठं भांडार होतं. पण दुर्दैवाने या दोन्ही ज्ञानकेंद्रांचा अंत खूप दुःखद झाला. 6व्या शतकात परकीय आक्रमणांनी तक्षशिला नष्ट केलं आणि 12व्या शतकाच्या शेवटी बख्तियार खिलजीच्या आक्रमणात नालंदा विद्यापीठ अक्षरशः जाळून टाकण्यात आलं. असं म्हणतात की ते ग्रंथालय कित्येक महिने जळत होतं.
ही विद्यापीठं म्हणजे केवळ शिक्षण केंद्र नव्हती, तर ती संशोधन आणि नवनिर्मितीची एक प्रकारे प्रयोगशाळा होती. यातूनच ज्ञानाच्या अशा शाखा विस्तारल्या ज्यांनी जगाला पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला.
याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे गणित. आणि त्यातही एक अशी संकल्पना ज्याशिवाय आजचं जगच अपूर्ण आहे, शून्य.
अगदी. शून्याचा शोध आणि दशमान पद्धती म्हणजे डेसिमल सिस्टम ही भारताने जगाला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. याचं श्रेय ब्रह्मगुप्त आणि आर्यभट्ट यांसारख्या गणितज्ञांना दिलं जातं. पण यातली एक मोठी आणि रंजक गोष्ट म्हणजे ज्यांना आज जग अरेबिक न्यूमरल्स म्हणतं, म्हणजे 1, 2, 3, 4, त्यांचा शोध अरबस्तानात लागलेला नाही.
हे खूपच मनोरंजक आहे. पण मग त्यांना अरेबिक का म्हटलं जातं?
कारण ही अंकप्रणाली 6व्या 7व्या शतकात भारतात विकसित झाली. अरब व्यापारी आणि विद्वान जेव्हा भारताच्या संपर्कात आले, तेव्हा ते ही पद्धत शिकले. ते स्वतः या अंकांना हिंसा म्हणजेच हिंदू अंक म्हणायचे. अल-किंदी आणि अल-ख्वारिझमी यांसारख्या गणितज्ञांच्या लिखाणामुळे ही अंकप्रणाली पुढे पर्शियामार्गे युरोपपर्यंत पोहोचली आणि युरोपियनांना हे ज्ञान अरबांकडून मिळालं, म्हणून त्यांनी त्याला अरेबिक न्यूमरल्स असं नाव दिलं.
वा, म्हणजे ज्ञानाचा प्रवास कसा झाला हे यातून स्पष्ट दिसतंय. यावर मला अल्बर्ट आईन्स्टाईन यांचे एक वाक्य आठवतं. ते म्हणाले होते, आपण भारतीयांचे खूप ऋणी आहोत, ज्यांनी आपल्याला मोजायला शिकवलं, ज्याशिवाय कोणताही अर्थपूर्ण वैज्ञानिक शोध शक्य झाला नसता.
बरोबर. आणि हाच ज्ञानाचा स्फोट फक्त अमूर्त विषयात नव्हता.
बरोबर. म्हणजे गणितासारख्या अमूर्त विषयात इतकी प्रगती करणाऱ्या संस्कृतीने मानवी शरीरासारख्या मूर्त गोष्टीचा अभ्यास कसा केला असेल? वैद्यकशास्त्रातही त्यांची प्रगती अशीच अविश्वसनीय होती का?
नक्कीच. साधारण 2600 वर्षापूर्वी सुश्रुत नावाचे एक वैद्य होऊन गेले, ज्यांना आज जग फादर ऑफ सर्जरी म्हणजेच शस्त्रक्रियेचे जनक म्हणून ओळखतं. त्यांनी लिहिलेला सुश्रुत संहिता हा ग्रंथ म्हणजे शस्त्रक्रियेचा एक विश्वकोश आहे. त्यात 1200 आजार, 700 औषधी वनस्पती आणि 300पेक्षा जास्त प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि 120पेक्षा जास्त शस्त्रक्रिया उपकरणांचं वर्णन आहे.
थांबा, शस्त्रक्रिया म्हणजे नक्की कोणत्या प्रकारच्या? साध्या जखमा शिवण्यापुरत्या?
नाही, त्यापुढे जाऊन मोतीबिंदू काढणे, किडनी स्टोन काढणे, फ्रॅक्चर बसवणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लास्टिक सर्जरी.
प्लास्टिक सर्जरी म्हणजे आज आपण जी रायनोप्लास्टी म्हणजे नाकाची शस्त्रक्रिया वगैरे ऐकतो, त्याची सुरुवात तिथे झाली होती का?
हो, त्या काळात युद्धात किंवा शिक्षेमुळे कापल्या गेलेल्या नाकाची पुनर्रचना करण्याची कला सुश्रुतांनी विकसित केली होती. आणि ही माहिती इतकी महत्त्वाची होती की 8व्या शतकात सुश्रुत संहिता या ग्रंथाचं अरबी भाषेत भाषांतर झालं आणि तिथून हे ज्ञान जगाच्या इतर भागात पोचलं. याच परंपरेत महर्षी चरक यांचंही नाव घ्यावं लागेल, ज्यांनी पचन, चयापचय, मेटाबॉलिझम आणि प्रतिकारशक्ती, इम्युनिटी यांसारख्या संकल्पना हजारो वर्षांपूर्वी मांडल्या होत्या.
आपण सुरुवातीला वाराणसीबद्दल बोललो, पण स्रोतांनुसार त्याही आधी एक प्रचंड मोठी आणि सुनियोजित संस्कृती होती, नाही का?
सिंधू संस्कृती. हो, सिंधू संस्कृती, इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन, ही त्या काळातली सर्वात मोठी संस्कृती होती. तिचा विस्तार इजिप्त आणि मेसोपोटेमिया या दोन्ही संस्कृतींना एकत्र मिळवूनही जास्त होता. आणि फक्त मोठी नाही, तर अत्यंत प्रगत होती. विशेषतः त्यांची नगररचना, पक्क्या विटांनी बांधलेली घरं, प्रत्येक घरात स्नानगृह आणि शौचालय, शहराखालून जाणारी सांडपाण्याची बंदिस्त व्यवस्था, हे सगळं आजच्या काळातही आदर्शवत आहे.
आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे 1920 पर्यंत या महान संस्कृतीबद्दल जगाला काहीच माहिती नव्हतं. उत्खननानंतर हडप्पा आणि मोहनजोदारो ही शहरं सापडली आणि भारताचा इतिहास एकदम काही हजार वर्षांनी मागे गेला, की नाही?
अगदी. आणि आता नवीन संशोधनानुसार तर ही संस्कृती 8000 वर्ष जुनी असू शकते असं मानलं जाते. यावरून त्या भूभागातील ज्ञानाची आणि कौशल्याची परंपरा किती जुनी आहे याचा अंदाज येतो.
म्हणजे प्रगत शहरं, ज्ञानाची जागतिक केंद्र, वैज्ञानिक शोध या सगळ्यामुळेच भारताला सोन्याची चिमणी म्हणजे सोने की चिडिया म्हटलं जात असेल. ही फक्त एक म्हण नव्हती तर.
अजिबात नाही. भारत ब्रिटिश राजवटीपूर्वी जगातील सर्वात श्रीमंत देशांपैकी एक होता. जागतिक जीडीपीमध्ये भारताचा वाटा खूप मोठा होता. पण हीच संपत्ती एक दुधारी तलवार ठरली. याच अफाट संपत्तीमुळे आणि प्रसिद्धीमुळे भारतावर सतत आक्रमणं झाली, ज्यांनी इथली संपत्ती लुटली आणि ज्ञानकेंद्र नष्ट केली.
आणि याच संपत्तीच्या आकर्षणातून जगाच्या इतिहासाला एक वेगळं वळण मिळालं, नाही का?
हो, ती एक रंजक गोष्ट आहे. भारताच्या याच संपत्तीच्या आणि मसाल्यांच्या शोधात निघालेला कोलंबस रस्ता चुकला आणि त्याने चुकून अमेरिकेचा शोध लावला. तो आयुष्यभर समजत राहिला की आपण भारतातच पोहोचलो आहोत. त्याच्या काही वर्षानंतर वास्को दा गामा हा समुद्रमार्गे भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन ठरला आणि त्यानंतर भारताच्या इतिहासाला एक वेगळंच वळण लागलं.
आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की प्राचीन भारतातील या सगळ्या गोष्टी सुट्या सुट्या नव्हत्या. प्रगत शहरं, त्यांना चालवणारी आणि त्यातून प्रेरणा घेणारी जागतिक दर्जाची ज्ञानकेंद्र आणि त्या ज्ञानकेंद्रांमधून निघणारे गणित आणि वैद्यकशास्त्रासारखे वैज्ञानिक शोध, हे एक प्रकारचं इकोसिस्टम होतं, एक चक्र होतं जे एकमेकांना चालना देत होतं.
बरोबर. आणि हेच आपल्याला आपल्या स्रोतांमधून दिसून येतं. हे केवळ काही महान लोकांचं यश नव्हतं, तर एका संपूर्ण संस्कृतीने ज्ञानाला दिलेल्या महत्त्वाचं आणि तयार केलेल्या पोषक वातावरणाचं ते फळ होतं.
तर आजची चर्चा संपवताना एक विचार मनात येतोय.
कोणता?
आज आपण जे काही पाहिलं त्यावरून एक प्रश्न मनात येतो. जर तक्षशिला आणि नालंदासारखी ज्ञानकेंद्र परकीय आक्रमणात नष्ट झाली नसती, ज्ञानाची ती हजारो वर्षांची परंपरा जर अखंड राहिली असती, तर आज जगाचं आणि विशेषतः भारताचं वैज्ञानिक आणि बौद्धिक चित्र कसं दिसलं असतं?
आपण ज्ञान वाटा चॅनलवर दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभार. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आता तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना यात सामील करून घेऊ शकता. तुमचे विचार नक्की सांगा. चला, एकत्र मिळून ज्ञानाच्या वाटा उजळूया. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा हा एक सामूहिक प्रयत्न आहे. पुन्हा भेटूया नव्या माहितीच्या सोबतीने.